राष्ट्रवादी अशी महाशक्ती आहे भाजप काय इथे महाशक्ती नाही दुर्दैवानं ना जे काय आम्हाला दोन हजार सोळाला आमचा पराभव झाला आम्ही वेगवेगळे लढलो आहोत त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष पराभूत झाला पण पर आज ह्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार भावनाताई घाणेकर यांची आम्ही निवड केली त्याचं कारण एवढंच की त्या महिला असून ते पुरुषाच्या पण चार पावले पुढे जाऊ शकतात एवढा त्यांचा डॅशिक स्वभाव आहे आणि तो मी हेरला आणि माझ्या पक्षाला न उमेदवारी देता शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवारी भंगादायी यांना दिली आणि तो विजय आज आ, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो खऱ्या अर्थानं ह्या ओडण शहरामध्ये आगरी असतील कराडे असतील कोळे असतील भंडारे असतील मराठे असतील ते सर्व मुस्लिम असतील सर्व समाजाचे लोक या ठिकाणी राहतात पण इथला जो आमदार आहे त्याला एवढा हंकार झाला होता की त्याला असं वाटत होतं की आमच्या समोर हा समाज काही नाही आणि त्याची खऱ्या अर्थानं बदला घेण्याचं काम माझ्या कुडणवासी आणि मतदार बंधूंनी समाजवासीयांनी केले तुम्ही आता निवडून आलेला तुमचा उमेदवार विजयी झालेला आहे याबद्दल आता कार्यकर्त्यांना म्हणजे सर्वांना काय आवाहन करा मी सर्वप्रथम माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो तर त्यांनी जर मेहनत नसती केली तर आज ही मिरवणूक आपल्याला बघायला मिळाली नसते आणि पुढे आम्हाला त्या ठिकाणी ते बघता पत्रकार म्हणून या उरण शहरामध्ये ट्राफिकचा एवढा पट्ट्याबोल आहे उरणचा एक सर्वात महत्त्वाचं मोठं तळाव आहे त्या ठिकाणी हजारो लोक सकाळ संध्याकाळ मुलं लहान ला, मुलं सर्व खेळायला येतात त्या ठिकाणी काळाची दुर्लक्ष आहे त्या ठिकाणी कचरा पडतो कचऱ्याचं साम्राज्य सा वाढलेलं आहे शहरामध्ये विकासाची कामं होत नाही हा आमदार आज सात वर्ष आमदार आहे आणि आम फक्त घोषणा देतो आणि त्याचं जे काय वाक्य आहे की मी पाच हजार कोटी दहा हजार कोटी मी या ठिकाणी विकासाची कामं केली त्या उरण शहराचा विकास आपल्याला काय विकास आहे तो म्हणून उरणवासीया निर्णय घेतला की आता या ठिकाणी या आमदारांचा अहंकार जो रावणाचा अहंकार आहे तो जसा रामाने त्या ठिकाणी मोडला तसा या ठिकाणी माझ्या जनतेने इथल्या रावणाचा अहंकार मोडलेला जेव्हा नगराध्यक्ष पदाची जेव्हा उमेदवारी द्यायचं ठरलं तेव्हा शिवसेनेकडे सगळे सांगत होते नगराध्यक्ष पद शिवसेनेकडे गेलं पाहिजे बऱ्याचशा लोकांचा हेवा दावा होता पण आज भावना कार्यकर या निवडून आलेल्या आहेत तर असं वाटतं का हा जो निर्णय तो सार्थक झालेला आहे आपला तुम्हाला स्पष्टपणे सांगतो शिवसेनेचे उमेदवार सगळं माझ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती माझी सुनबाईला करायची पण मी स्पष्टपणे माझ्या सुनबाईला नकार दिला कारण ती राजकारणातली नव्हती आणि जर समाजासमोर जायचं असेल तर कुठेतरी सामाजिक आपल्या असणारे प्रसंग स्वतः झेलणारी महिला असावी म्हणून आम्ही भावनाताईचा विचार केला आणि तो सार्थकी ठरला याचा मला खूप मोठा अभिमान वाटतो सर्व पक्ष एकटाकडे होत्या हा हा प्रत्येक महाविकास कार्यकर्ते जेवढे आहेत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याचा हा विजय आहे हा कोणाचा वैयक्तिक विजय मी ठरवते हा प्रत्येक महाविकास आघाडीमधल्या छोट्या कार्यकर्त्याचा विजय आहे लोक खूप परिवर्तन हे लोकांना पाहिजे होतं आणि फटाकड्यांचं बोलाल तर तो लक्ष्मीबम आता आलेला आहे तो लक्ष्मीब कसा वाजेल ते त्यांना आता थोड्याच दिवसात कळेल गेल्या अनेक दिवसापासून हुरणमध्ये काही रात्रंदिवस पहारा देत होते त्यावरूनच हा विजय नक्की असाल का विरोधकांची जे तिथे काय केलं तिथे नव्हती ती जागरणाला गेली होती तो जागर होता देवीचा आणि त्या जागरणाला सगळं यश भरपूर आलेलं आहे आणि त्या जागरणाचा आता जे काय होईल तो उत्साह तुम्ही बघताय लोकांमध्ये भरपूर मोठा उत्साह आहे बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला मारहाण केली होती तो विषय धरून आज त्या विजय कशा प्रकारे बघता येईल त्याकडे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला मारण जेव्हा शंभर लोक एका कार्यकर्त्याला मारला जातात तर त्यांनी ती घेतली होती ती यशस्वी माघार होती आणि आता पुढे आम्ही दाखवून देऊ की आमच्या महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जर तुम्ही दिवसलं तर त्याचा आम्ही एकदम नित्यनं कडक कार्यक्रम करू तर एक म्हणजे माझी बहीण आणि ही आमची बघता येतो तुम्ही महाविकास आघाडीचा एक विजयी आणि ज्यात तिने जी मेहनत केलेली आहे माझ्या बहिणीने म्हणजे भावना ताईंनी जी मेहनत केलेली आहे त्याचा हे यश आहे आणि जो प्रसंग आलेला तर एक लक्षात घ्या जेव्हा बत्ती विजाचा वेळ येतो तेव्हा ही वाद फडफडत असते ही वाद फडफडलेली ते आताही दिसते हा विजय हा साधा विजय नसून हा सगळ्यांच्या भाजपच्या याच्यामध्ये पडलेली एक चपराक आहे बघायला गेलं तर मा महाविकास आघाडी मोठ्या संख्येने प्रचार या ठिकाणी करत होते आणि आज विजय झालेला आहे कसा आनंद व्यक्त आहे आता आमच्याकडे तर खरोखर शब्द नाहीत ही कसं व्यक्त करू कारण की जी बहिणीची म्हणजे भावनादाईची जी, जी, जी काय ताकद लागलेली आहे आणि तिने जे काय महिलांसाठी आणि जे काय माणसांसाठी जे तिने जे केलेलं आहे त्यासाठी शब्द अपुरे आहेत आणि ते विजय सांगायला तुम्हाला ते तिथपर्यंत जे दिसत आहेत तो विषय सर्वात मोठा महेश बालदी यांनी व्यक्त केलं केला भिजलेल्या फटाक्यांसाठी आणि जे आम्ही आम्हाला बोललेले संपलेला पाकिटमार पाकिटमारांनी फटाका असा लावला की ते सगळे फाटले आणि आमचा नगराध्यक्ष निवडून आला खूप खूप आनंद होत आहे नगरसेवक याच्या अगोदरी होतो अंतर परिश्रम आणि संघर्ष करावा लागला या वरड नगरपालिकेमध्ये आणि हुकुमशाही आणि दादागिरीला तोंड द्यावं लागलं परंतु ती माझ्या बोरीगावने पुन्हा एकदा माझ्यावरती विश्वास टाकून मलाही संधी दिली आहे आणि आज नगराध्यक्ष आमचा आहे याच्यामार्फत आम्हाला ज्यांनी मदत केले त्यांचं ते जेनी के दे काम करू आणि ज्यांनी नाही केले ज्यांनी आमच्या विरोधात केले त्यांनाही आम्ही मदत करू आणि नगरसेवक हा निवडून आमच्या सगळ्यांचा असतो त्यामुळे कामं आज बोरीगावामध्ये आणि औरडसरामध्ये सगळ्यांशी वाढ